एकाच ठिकाणी जास्त वेळ बसणे आरोग्यासाठी हानिकारक हे तुम्हाला माहिती आहे का? सतत एकाच ठिकाणी बसणे हे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. कार्यालयात किंवा संगणकासमोर बरेच जण सतत एकाच जागी बसतात. कोणत्याही व्यक्तीने तीस किंवा चाळीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ एकाच ठिकाणी बसू नये, कारण हे गंभीर इजा देऊ शकतं असं एका अभ्यासांती सिद्ध झालं आहे. बराच वेळ एका ठिकाणी बसल्यामुळे शरीराची हालचाल होत नाही आणि त्यामुळे जडत्व येतं, ज्यामुळे कॅलरीज बर्न होत नाही, वजन वाढू लागतं, स्थूलपणा वाढतो आणि त्यामुळे हृदयरोग आणि मधुमेह यांचा धोकाही वाढतो. म्हणून दर तीस चाळीस मिनिटाने थोडं उभं राहून थोडं चालून शरीराची हालचाल होते, रक्ताभिसरण चांगलं होतं आणि स्नायूसुद्धा सक्रिय राहतात. जास्त वेळ एकाच ठिकाणी बसल्याने आजारांना आमंत्रण मिळतं, तसेच पाठीच्या कण्यावर सुद्धा दबाव येतो आणि त्यामुळे पाठ आणि मानसुद्धा दुखू लागते. तसेच एकाच ठिकाणी जास्त वेळ बसल्याने मानसिक तणाव आणि नैराश्यसुद्धा येऊ शकतं. म्हणूनच रोज तीस मिनिटे व्यायाम करणे खूप गरजेचे आहे. हे तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे.